नेहमीप्रमाणे आमचे DB पथकाचे प्रमुख API Mulik, त्यांच्यासोबत असलेले हेड कॉन्स्टेबल बोरसे, भगत, गांगुर्डे, त्याच्यानंतर थारकर, कन्नर असे आमचं पथक नेहमीप्रमाणे आणि कोल्हे हे नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात, त्याचा पाठपुरावा करत असतात, नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात. तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक SBI बँकेमध्ये वॉच ठेवून होते. त्या दरम्यान त्यांना दोन संशयित इसम मिळून आले. तिथे ते संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांनी त्यांना हटकलं आणि ते ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आमच्या DB पथकाने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनावं सांगितले. त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पूराम अर्जुनलाल जाट, राहणार राजस्थान जयपूर आहे, हा भिलवाड्याचा आहे. दुसरा राजू बालू जाट, बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले. तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ATM card मिळाले 10. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी 90,000 रुपये पण मिळाले. तेव्हा त्यांची सखोल चौकशी केली आम्ही. सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर 7 ते 8 प्रकारचे महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट ATM अदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत. त्यांना काल पकडल्याने काय झालं आहे, आपल्याकडे एक मोठा गुन्हा होण्यापासून वाचलेला आहे आणि हे गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत. तर आमच्या DB पथकाने ही कारवाई केली. त्यांच्याजवळून एकूण 5,02,568 रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या DB पथकाने जप्त केलेला आहे आणि त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या गँग ऑपरेट करणारी चोरीच्या गँग अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्यातील आरोपी अटकेत आहे आणि नुकतीच आम्हाला माहिती मिळाली की अकोल्याला पण यांनी अशा प्रकारचा काल सकाळी 40,000 रुपयाचा ATM अदलाबदली करून फसवणुकीचा गुन्हा केलेला आहे. त्याच्यात देखील हेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ही कारवाई आमचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक Thorat sir, SDPO Shri Vinod Thakare sir आणि LCB PI Ashok Lande यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई आमच्या DB पथकाने केलेली आहे.